कोजागिरी पौर्णिमेला मसाले दूध प्यायले जाते, कारण या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये दूध ठेवल्यास ते औषधी गुणधर्म धारण करते असे मानले जाते. मसाला दुधात केशर, बदाम, पिस्ता, वेलची, जायफळ यासारखे पौष्टिक घटक मिसळले जातात, ज्यामुळे ते आरोग्यदायी बनते. हे दूध लक्ष्मी देवीला नैवेद्य म्हणूनही अर्पण केले जाते. या दिवशी उत्तर रात्रीपर्यंत जागरण करून चंद्रप्रकाशात दूध पिण्याची परंपरा आहे. हे मसाले दूध बनवायला अगदी सोपं आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे बनवून तयार होतं. शिवाय याचा जो सिक्रेट मसाला असतो तो सुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त साहित्याची गरज लागत नाही. अगदी मसाला दुधामध्ये जे जे वापरणार आहे तेच आपण मसाला बनवण्यासाठी वापरणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी काजू, बदाम आणि 2 ते 3 अक्रोड घेतलेले आहेत. त्यानंतर 4 वेलची घेतलेले आहेत. हे आता आपल्याला मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत, तर फक्त रोस्ट थोडेसे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातलं जे मॉइश्चरायझर असेल ते निघून जाईल आणि मसाला आपला छान होईल. शिवाय अशा पद्धतीने भाजून मसाला बनवल्यामुळे दुधाला एक खमंग अशी चवसुद्धा येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती हे परतून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हे पूर्णपणे थंड करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत दूध गरम करून घेऊया. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपण जो मसाला बनवणार आहे तो साधारण 2 लिटर दुधासाठी पुरेल इतका बनवून तयार होईल. आत्ता मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दुधासाठी इथे मी पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. मसाला दूध जास्त गोडसुद्धा चवीला छान लागत नाही, त्यामुळे साखर थोडीशी कमी घालायची. मसाला दूध बनवत असताना त्याला एकसारखं थोडंसं ढवळत राहायचं. 3 ते 4 मिनटं असंच दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस एकदम मंद करायचा आणि मंद गॅसवरती एक 5 ते 7 मिनटं हे दूध असंच उकळवत ठेवायचं आहे. इकडे दुधाला उकळी येते तोपर्यंत तिकडे मसालासुद्धा थंड झालेला आहे, तोसुद्धा आपण बारीक करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. यामध्ये अजून 3 गोष्टी आपण ॲड करणार आहोत, ज्यामुळे दुधाला चव छान येईल आणि रंगसुद्धा छान येईल. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मी काही केशरचे धागे घेतलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे जायफळ. छोटासा जायफळचा तुकडा घेतलेला आहे, खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु छोटासाच तुकडा घ्या. जास्त जायफळ वापरायचं नाही, कारण यामध्ये उष्णतेचे प्रमाणसुद्धा खूप असतं. तर हे जाडसर असं मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. पल्स मोडवरती फक्त फिरवून घेतलेलं आहे, कारण यामध्ये अजून एक घटक आपण ॲड करणार आहोत, त्यामुळे हे जाडसरच मी बाजूला काढून घेतलेलं आहे.
हा मसाला जवळपास 2 लिटर दुधासाठी पुरेसा होईल. जास्त मसाला वापरायची अजिबात गरज लागत नाही. दूध छान लगेचच दाटसर व्हावं यासाठी इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर या मसाल्यामध्येच आपण 2 लिटर दुधासाठी 2 चमचे मिल्क पावडर वापरणार आहे. तर इथे मी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे. पुन्हा एकदा अगदी 2 सेकंदासाठी हे आपण फिरवून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल. तर बघा, अगदी एकसारखा हा मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने घरच्या घरीच तुम्ही हा दुधाचा मसाला तयार करू शकता. मसाला तयार झालेला आहे, दुधालासुद्धा छान उकळी आलेली आहे, परंतु अजून थोडंसं दूध दाटसर होईपर्यंत हे आपल्याला 3 ते 4 मिनटं असंच उकळवत ठेवायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं दाटसर होईल. मसाला दूध जास्त घट्टसुद्धा नसतं, त्यामुळे याला जास्त दूध आटवत बसायची अजिबात गरज नाही. शिवाय जो मसाला आपण बनवलेला आहे तो मसाला यामध्ये ॲड केल्यानंतर हे दूध तसंही थोडंसं दाटसर होणारच आहे. हे मसाले दूध खरं तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी चंद्रप्रकाशात बनवलं जातं आणि त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून मग पिलं जातं. परंतु हे दूध आपण घरात बनवलेलं असलं तरीसुद्धा चंद्रप्रकाशात थोडा वेळ हे दूध ठेवायचं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून मगच आपण घ्यायचं आहे. मंद गॅसवर दूध उकळत असतानासुद्धा पळीने त्याला सारखं ढवळत राहायचं, त्याची जी साय येते ती साय मोडत राहायची. तर दूध 2 ते 3 मिनटं उकळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. साखर अगोदरच आपण घातलेली आहे, कारण दूध थोडंसं दाटसर झाल्यानंतर आपण साखर घातली तर दूध पुन्हा सैलसर होतं, त्यामुळे साखर आपण अगोदरच घालायची. बनवलेला मसाला हा 2 लिटर दुधासाठी बनवलेला आहे, पण आता इथे मी 1 लिटर दुधाचंच मसाला दूध बनवत आहे, त्यामुळे त्यातला 4 चमचेच मसाला या दुधामध्ये घातलेला आहे. आता या मसाल्याच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, त्याला एकसारखं चमच्याने ढवळत राहायचं आणि मसाला घातल्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनटं हे दूध मंद गॅसवरती असंच उकळवत ठेवायचं. या दुधामध्ये आपण केशर, बदाम, काजू, वेलची, जायफळ आणि साखर यासारखे पौष्टिक पदार्थ घातले असल्यामुळे दूध अधिकच चवदार आणि आरोग्यदायी बनतं. परंतु याला अजून पौष्टिक बनवण्यासाठी आणि रंग छान येण्यासाठी अजून एक घटक इथे आपण वापरणार आहे. परंतु हे मसाले दूध पूर्ण बनवून झाल्यानंतर लास्टच्या 1 मिनिटामध्ये तो घटक आपल्याला इथे वापरायचा आहे. तर जवळपास 4 ते 5 मिनटं हे दूध मी छान उकळवून घेतलेलं आहे. त्यानंतर या दुधामध्ये आपण रंग छान यावा आणि दूध पण पौष्टिक व्हावं यासाठी अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. रंग छान यावा यासाठी आपण केशर दुधामध्ये भिजवूनसुद्धा वापरू शकत होतो, परंतु हळद घातल्यामुळे त्याचा पौष्टिकपणासुद्धा वाढेल आणि रंगसुद्धा छान येईल. म्हणून मसाला दूध बनवत असताना अगदी पाव चमचा हळद यामध्ये तुम्ही नक्की ॲड करा. तर मसाला दूध बनवून तयार झालेला आहे. खूप गरम असताना हे दूध तुम्हाला सैलसर वाटत असेल, पण जसजसं हे दूध थंड होईल तसतसं हे जास्त दाटसर व्हायला लागेल.
तर अगदी घरातच अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये मसाला तयार करून घरच्या घरीच आपण मसाला दूध तयार केलेला आहे. बऱ्याचदा आपण मार्केटमधून मसाला दुधाचा मसाला घेऊन येतो, परंतु आपल्याला माहीत नसतं की त्यामध्ये असं काय असतं जेणेकरून तो मसाला घातल्यानंतर दूध अगदीच घट्टसर व्हायला लागतं. तर त्यामध्ये सुद्धा मिल्क पावडर ॲड केलेली असते, त्यामुळे दुधाला छान दाटसरपणा येतो. त्यामुळे आपण घरीसुद्धा मिल्क पावडर त्यामध्ये ॲड करू शकतो. म्हणूनच हा मसाला तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करा. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार, धनाची देवी लक्ष्मी आणि 16 कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विधिवत वरदान प्राप्त होतात. कोजागिरी या शब्दाचा अर्थच जागृत असलेला असा होतो. कोजागिरी पौर्णिमा देवी लक्ष्मीचा सन्मान करण्यासाठी, तिच्याकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि चंद्र त्याच्या 16 कलांमध्ये पूर्ण असल्याने त्याचे तेज आणि ऊर्जा प्राप्त करण्यासाठी साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी रात्रभर जागे राहून कोजागर म्हणजेच कोण जागे आहे हे देवी लक्ष्मी तपासते असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार समुद्राच्या मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती आणि कोजागिरी पौर्णिमा हा तिचा जन्मदिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी तिची विशेष पूजा केली जाते. या दिवशी चंद्रप्रकाशात दूध ठेवण्याची परंपरा आहे. चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधामध्ये अमृत असते आणि ते पिल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. तर अशा या महत्त्वपूर्ण कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.